नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, जाणून घेऊया सर्व माहिती. आज हल्ला बोल होणार आहे आणि खूप साऱ्या हजारो लाखोच्या संख्येने अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आझाद मैदानावरून हल्ला बोल करणार आहेत आणि मुंबईच्या आझाद मैदानावर एकत्रित होऊन तीव्र आंदोलन करणार आहेत. आणि यामध्ये काय मागण्या आहेत त्यांच्या नेमक्या पूर्ण डिटेलमध्ये आपण बघणार आहोत की नेमक्या कोणत्या मागण्यांसाठी या ताई तिथं आझाद मैदानावर धरणे आंदोलन किंवा एक प्रकारचा हल्ला बोल करणार आहे. तर नेमक्या प्रमुख मागण्या काय आहे याबद्दल आपण डिटेलमध्ये बघूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कृती समितीसुद्धा आज सत्तावीस तारखेला बैठक झाली होती आयुक्तांकडे आणि त्यांचासुद्धा जो निक जो अहवाल आहे, जो इतिवृत्त आहे तो तुम्हाला सहा तारखेला मिळणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि एक गोष्ट तुम्हाला आणखीन मी सांगू इच्छितो की दोन चार दिवस अगोदर मी व्हिडिओ टाकला होता की ज्यामध्ये तमिळनाडू आणि पॉंडिचेरीच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आपल्या महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविक सेविकाताई मदतनीसताईपेक्षा जास्त पगार असतो आणि तो वीस हजाराच्या आसपाससुद्धा असू शकतो, असा मी एक व्हिडिओ टाकला होता. परंतु त्यावर जे लोकांना काही लोकांना खोटं वाटलं आहे आणि काही जे अंगणवाडी ताई आहेत त्यांनासुद्धा कमेंट्स आल्या होत्या मला की हे खोटी न्यूज आहे, बोगस न्यूज आहे, अशा टाकू नका बातम्या किंवा मग आणखीन इतरही मला घाणेरड्या कमेंट आल्या होत्या. परंतु अंगणवाडीताई सेविकाताई मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी आणखीन गुगलवर सर्च केलं आहे आणि खूप साऱ्या साईट्सवर बघितलं आहे की लगभग महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यापेक्षा तमिळनाडू आणि पॉंडिचेरीमध्ये जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना जे मानधन मिळतं ते त्यांच्यापेक्षा जास्तच आहे, महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईपेक्षा जास्तच आहे असं आढळून आलेलं आहे. नेमकं आता खरं काय, सत्यता काय हे तुम्हाला जाणून घ्यायचं, तुम्ही सुद्धा सर्च करू शकता की पॉंडिचेरीच्या अंगणवाडी सेविकाताईंचं मानधन त्यांना किती मिळते, तमिळनाडूच्या अंगणवाडी सेविकांचं जे मानधन आहे ते त्यांना किती मिळते, तुम्ही सर्च करून सुद्धा बघू शकता. त्यामध्ये आकडा जो आहे तो मोठाच दिलेला आहे आणि महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकाताईंच्या जे मानधन आहे त्यापेक्षा पॉंडिचेरी आणि तमिळनाडूच्या जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे यांचं जे मानधन त्यांना मिळत आहे ते जास्त मिळत आहे तुमच्यापेक्षा. परंतु हे अलग अलग राज्यातील अलग अलग जे मानधन आहे ते अलग अलग मिळत आहे, कुणाला जास्त आहे कुणाला कमी आहे. तर हे तुम्ही समजून घ्या. मी जो व्हिडिओ टाकला होता तो मी तुम्हाला तुमच्या भावना दुखवायच्या किंवा मग तुम्हाला दुखी करायचा असं काही माझा हेतू नव्हता, परंतु तुम्हाला एक तुमच्या लक्षात राहावं, तुम्हाला खबरदारी व्हावं, तुम्हाला समजायला समजत समजण्यात यावं की हा कुठे कुठे कोणता कोणते मानधन दिले जातात, किती कमी जास्त मानधन आहेत सगळ्या राज्यांमध्ये, तर हे तुम्ही समजून घ्या. तर माझा तो व्हिडिओ बनला होता, तो व्हिडिओ मी खोटा नाही आहे असं सिद्ध झालेलं आहे, कारण की अलग अलग राज्यांमध्ये अलग अलग प्रकारचं मानधन दिलं जात आहे, हे तुम्ही आता बघू शकता, गुगलवर सर्च करून तुम सुद्धा तुम्ही बघू शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृ कर्मचारी कृती समिती तीन मार्च दोन हजार पंचवीस, चलो मंत्रालय, चलो आझाद मैदान. अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, गेल्या तीन वर्षापासून सातत्याने लढा देऊन देखील अर्धवटच मागण्या आपल्या पदरात पडल्या आहेत. गेल्या तीन वर्षापासून सातत्याने लढा देऊन देखील करून देखील अर्धवटच मागण्या आपल्या पदरात पडल्या आहेत. आपल्या सर्व थकीत मागण्या मंजूर करून घेण्यासाठी आणि पदोन्नतीत निर्माण झालेले प्रश्न सोडवून घेण्यासाठी आपण तीन मार्च रोजी आझाद मैदानावर एल्गार पुकारत आहोत. या लढ्यात मोठ्या संख्येने सामील व्हा. तर बघा, अंगणवाडी कृती समितीने आवाहन केलं होतं की मोठ्या संख्येने आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी हाजीर व्हायचं आहे आणि आपल्याला जो एल्गार करायचा आहे सरकारच्या विरोधात, सरकार सरकारला आपल्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवायच्या आहेत, त्यासाठीचे आपल्याला आंदोलन करायचं आहे. आणि म्हणून जे अंगणवाडी सेविका ते मदतनीस आहेत तीन मार्च दोन हजार पंचवीसला आझाद मैदानावर यायचं आहे आणि आज त्यांचा खूप मोठा लढा तिथं राहणार आहे. तर त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या, हे बघूया. तर बघा, आपल्या प्रमुख मागण्या काय, दिलेल्या आश्वासनानुसार सेविका मदतनीसांना पूर्ण पाच हजार व तीन हजार रुपये मानधन वाढ द्या, प्रोत्साहन भत्त्याचे मानधनात रूपांतर करा. म्हणजे जो तुम्हाला आता प्रोत्साहन भत्ता मिळत आहे सध्या दोन हजार रुपये आणि एक हजार, तर हा जो आहे हा तुम्हाला मानधनामध्ये रूपांतर करा. म्हणजे आम्हाला हा प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने देऊ नका, डायरेक्ट मानधनच करा त्याचं. म्हणजे आता मानधन वाढ तर बघ पाहिजेच. किंवा मग तुम्ही बघू शकता की सरकारने निवडणुकी अगोदर जे आश्वासन दिलं होतं की आम्ही सेविकाताईंना पंधरा हजार रुपये जे मानधन आहे ते देणार आहोत, पंधरा हजार रुपये करणार आहोत, परंतु केलं नाही आहे. तेरा हजार रुपयेच केलं आहे, तीन हजाराचीच वाढ केली आहे आणि त्यानंतर जे प्रोत्साहन भत्त्याच्या रूपाने त्यांना दोन हजार रुपये मिळत आहेत. परंतु आता आम्हाला जे मानधन आहे ते डायरेक्ट पाच हजार रुपये वाढवून द्या आणि तीन हजार रुपये मानधन वाढ द्या. मद सेविकाताईंना पाच हजार आणि मदतनीस ताईंना तीन हजार असं वाढवून द्या. त्याचबरोबर जो प्रोत्साहन भत्ता मिळत आहे तो आम्हाला प्रोत्साहन भत्ता डायरेक्ट मानधनाच्या रूपाने द्या. दुसरा आहे सर्वात महत्त्वाचा जो मागणी आहे ती आहे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ग्रॅज्युटी लागू करा. तुम्हाला माझे माहीत असेल की ग्रॅज्युटी ही सर्वोच्च न्याय सुप्रीम कोर्टानं लागू केलेली आहे. खूप वर्ष झालेले आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई ह्या ग्रॅज्युटीच्या हकदार आहेत आणि त्यांना हे लागूसुद्धा केली आहे, सुप्रीम कोर्टानं लागू केली आहे, परंतु राज्य सरकार तुम्हाला हे लागू करत नाही आहे. काही राज्यांमध्ये चालू आहे, गुजरात आहे, कर्नाटक अशा राज्यांमध्ये ग्रॅज्युटी लागूसुद्धा आहे, त्यांना ग्रॅज्युटी मिळत आहे तिथच्या सेविकाताई मदतनीस ताईंना, परंतु महाराष्ट्रामध्ये लागू नाही, लागू झालेली नाही अजूनही, अजूनही खूप साऱ्या राज्यांमध्ये सुद्धा लागू झालेली नाही आहे. परंतु महाराष्ट्रातली गोष्ट करायची तर तुम्हाला सुद्धा आता या ग्रॅज्युटीचा जे हक्क आहे तुमचा तो मिळाला पाहिजे, यासाठीची सुद्धा ती मागणी एक तिथं घेण्यात आली आहे.
आणि तिसरा.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा आणि मागणी आहे की दिलेल्या आश्वासनानुसार मासिक पेन्शन योजना लागू करा. आश्वासनं देत आहे सरकार की आम्ही तुम्ही पेन्शन लागू करणार आहोत, पण अजूनही लागू केलेली नाही आणि त्याचनुसार आता तुम्ही जे आश्वासन दिलं होतं आणि आमची जी पेन्शन आहे ते तुम्ही आता लवकरात लवकर लागू करा, आम्हाला सुरू करा, अशी सुद्धा मागणी आता त्यांच्यामध्ये आहे. तर बघा, उच्च न्यायालयाच्या निकालानुसार दोन हजार बावीस पूर्वी लागलेल्या सर्व मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती करा.
तर बघू शकता, दोन हजार बावीस पूर्वी लागलेल्या सर्व मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती करा असं त्यांचं म्हणणं आहे. नवीन नियुक्ती करू नका. आम्ही जे दोन हजार बावीसच्या अगोदर जे मदतनीस ताई लागलेल्या आहेत कामांवर, आमच्या ज्या मैत्रिणी ताई आहेत त्यांनाच आता पदोन्नती द्या आणि त्यांना सेविका पदावर नियुक्ती द्या. तोपर्यंत बाहेरून भरती करू नका. तर बघा, तोपर्यंत बाहेरून भरती करू नका. तीन व दोन वर्ष सेवा पूर्ण झालेल्या मदतनीस उपलब्ध नसल्यास बाहेरून भरती करण्याऐवजी दोन वर्षाच्या आतील मदतनीसांची थेट नियुक्ती करा. तर बघू शकता, दोन वर्ष सेवा पूर्ण झालेल्या मदतनीस उपलब्ध नसल्यास बाहेरून भरती न करता ज्या दोन वर्षाच्या आतील आहेत मदतनीसांची जे आहेत अनुभवी त्यांना भरती द्या. आणि साठ वर्ष वय पूर्ण झालेल्या मदतनीसांना पदोन्नती नाकारू नका. म्हणजे साठ वर्षानंतर सुद्धा त्यांना पदोन्नती द्या. साठ वर्ष झालेल्या जे अंगणवाडी ताई आहेत त्यांची पदोन्नती नाकारू नका, अशा मागण्या आहेत विविध. तर आणखी एक मागणी आहे की सेविकांच्या मुख्य सेविका पदी पदोन्नतीसाठीचे जे सेविका ताई आहेत त्यांचे जे मुख्य सेविका पदी पदोन्नतीसाठी जे निकष आहेत ते निकष बदलून जुन्या सेविकांना दोन हजार दोनच्या जी आरनुसार दहावी पास व पंचावन्न वर्ष वयोमर्यादा मर्यादेचे निकष लावून पदोन्नती द्या. आणि इथं बघा, उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार सेविका मदतनीसांच्या बदलीचे धोरण निश्चित करा. तर बघा, या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हा. तर खाली बघा, कृती समितीचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्या जे नावं आहेत ते दिलेले आहेत. एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, त्याचबरोबर जयश्री पाटील. तर अशा ज्यांनी आवाहन केलेलं आहे की आज तीन तारखेला तर आपल्या या विविध मागण्यांसह मोर्चा करावा लागणार आहे आणि म्हणून त्याच्याबद्दलचंच आवाहन दिलेलं आहे. आणि आता आज मुंबईच्या आझाद मैदानावर खूप मोठा हल्ला बोल राहणार आहे. अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांचा खूप मोठ्या प्रमाणात संख्येने, लाखोच्या संख्येने जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई ते आज तिथं हजर होणार आहेत आणि एल्गार करणार आहेत. तर प्रमुख मागण्या मी तुम्हाला सांगून दिल्या आहेत, दाखवून दिल्या आहेत की प्रमुख मागण्या त्यांच्या काय आहेत. तर प्रोत्साहन भत्ता नको, डायरेक्ट मानधनामध्येच वाढ करा, प्रोत्साहन भत्ता आम्हाला मानधनामध्येच द्या. त्याचबरोबर पदनियुक्तीबद्दलचे त्यांच्या मागण्या आहेत आणि पेन्शन, ग्रॅज्युटी याबद्दलच्या मागण्या आहेत. सुप्रीम कोर्टाने जे ग्रॅज्युटी ते लागू केलेली आहे, परंतु अजूनही महाराष्ट्रामध्ये लागू झाली नाही. तर याबद्दलसुद्धा त्यांची एक प्रमुख मागणी आहे की आम्हालासुद्धा ती ग्रॅज्युटी आता लागू करण्यात यावी. आणि पदोन्नतीबाबतची सुद्धा त्यांची मागणी आहे की आमच्या ज्या अंगणवाडी मदतनीस ताई आहेत दोन हजार दोनच्या अगोदर लागले, दोन हजार बावीसच्या अगोदर लागलेल्या, तर त्यांनासुद्धा पदोन्नती द्या आणि त्यांच्या जागी जी नवीन भरती करणार आहात तुम्ही तर ती भरती करू नका, त्यांच्या जागी आमच्या अंगणवाडी सेविक मदतनीस ताईंना या भरतीमध्ये पदोन्नती द्या, अशी सुद्धा मागणी त्यांची आहे. तर विविध मागण्या आज होणार आहेत, खूप मोठा हल्लाबोल होणार आहे. तर अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताई तुम्ही एकत्र जुळा, मैदानावर जा, हल्लाबोल करा, विजय आपलाच आहे. चला तर व्हिडिओ आल्यास लाईक करा, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.